आज खूप दिवसानंतर आमच्या गावामध्ये आम्ही पार्टीचं आयोजन केलेलं आहे.
आय बाबा, बाटली चीज ही ऐसी है साला, बड़े बड़े उतर जाते हैं.
काल आपल्या टीम इंडियाने खूप जोशमध्ये वर्ल्ड कप आपल्या भारतामध्ये आणलेला आहे. तर आपण जे पार्टीचं आयोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या सवंगड्यांना चला आपण विचारूया की त्यांचा अनुभव कसा राहिला. जाणून घेणार आहोत आपल्या गावातील सर्वांच्या सुखात दुःखात साथ देणारे आर्यन वीट सप्लायर्सचे मालक आनंद भाऊ वानखडे यांचं. चला या.
को तो मेरे को तो ऐसा धक धक हो.
तर आजोबा, तुम्हाला पार्टी करून कसं वाटलं? खूप दिवसानंतर तुमच्या गावामध्ये पार्टीचं आयोजन झालं तर तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
बात तो सही है.
तुमचा अनुभव की आपण तुम्ही इतरांना सांगू शकाल की बाबा याच्यामध्ये काय सुख आहे.
बऱ्याच दिवसाची इच्छा होती आपली पार्टी करायची, म्हणून आज पार्टी केली.
अच्छा.
आपल्या गावामधील ज्येष्ठ नागरिक रितेश भाऊ पासपोर्ट यांचं ओपिनियन घेणार आहोत. चला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
रितेश दादा, आज आपण गावामध्ये पार्टीचं आयोजन केलेलं आहे, तुम्हाला याच्याबद्दल कसं वाटलं? काय अनुभव आला तुम्हाला?
फार चांगलं वाटलं.
मजा आया.
काल भारताने T20 विश्वचषक जिंकलेला आहे. त्या खुशीमध्ये आमच्या भिकवणखेड नागरीमधील जे तरुण मंडळी आहे, युवक आहेत, त्यांनी ह्या पार्टीचं आयोजन केलं होतं, जेवणाचं आयोजन केलं होतं. त्यासाठी Aditya Tayde, अमन अहिर आणि जे सर्व सहकारी मित्र आहेत त्यांनी त्या मीटिंगचं म्हणजे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं जेवणाचं. आणि त्याच्यामध्ये विकी वानखडे यांनी खूप चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट पद्धतीने जेवण आम्हाला दिलेलं आहे आणि सर्वांनी जेवणाचा आनंद घेतला आणि भारत T20 विश्वचषक जिंकला, त्याचे पण एक आनंद आम्ही इथे साजरा केलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
तर आता आपले ऋषीभाऊ इंगळे जिओ कंपनीचे मालक, आपण त्यांच्याकडून त्यांचा काय एक्सपिरियन्स राहिला तो बघूया. चला या माझ्यासोबत. चला.
बघून दाखवा ना इकडे.
ऐसे मत बैठो, मेरा दिल बैठा जा रहा है, कुछ तो बोलो.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आपल्याला कसं वाटत आहे एवढी पार्टी करून? हे आपले दोन शब्द व्यक्त करा बरं.
खूप आनंद वाटत आहे. बऱ्याच दिवसाबाद आम्ही चिकनची पार्टी केलेली आहे. तसेच आमचे आचारी विक्की वानखडे यांनी भाजी चांगली चांगली तर केली, पण भाजीमध्ये मीठ जास्त टाकले.
देखा आपने लापरवाही का
भिकुनखेड येथील तडफदार नेतृत्व नितेश भाऊ वानखडे यांचं. चला तर आपण काय सांगतात त्यांच्याबद्दल आज. तर तुम्हाला आज पार्टी करून कसं वाटलं?
छान वाटलं.
आणखी काय सांगू शकता तुम्ही या पार्टीबद्दल?
आणखी या पार्टीच्या नियोजनाबद्दल माझा मित्र रितेश पाटकोर यांनी मला सांगितलं, त्याच्याबद्दल त्याचे आभार मानतो. आणि तुम्ही सर्वांनी मला इथं या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलं आणि पोट भरून मस्त जेवण दिलं, त्याच्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो.
हा, जेवण कोणी दिलं?
पार्टी छानपैकी झाली, सर्व कार्यक्रम व्यवस्थित झाला.
आणि
तर आपल्या गावातील फेमस पाणीपुरी पप्पू पाणीपुरी, त्यांचे संचालक, त्यांचे मालक, आपण थोडं त्यांचं ओपिनियन बघूया. चला या माझ्यासोबत.
तू काय करू आला?
तर आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
माझं नाव पप्पू इंगडे.
ठीक आहे.
मला लई दिवसापासून मामाच्या हातची भाजी खायची होती, पार्टीची चिकनची. तसेच आमचे मामा विक्की भाऊ
कोणते मामा आहेत?
विक्की भाऊ वानखडे यांच्या हातची लई दिवसाची भाजी खायची इच्छा होती, आज त्यांनी पूर्ण केली. मला बहुत आनंद होतो.
विक्की भाऊ वानखडे, आपण यांचा अनुभव जाणून घेऊया. विक्की भाऊ,
तुम कब आए?
सबसे पहले मैं ही आया.
तुम्हाला या पार्टीबद्दल काय बोलायचं आहे? तुम्हाला कसं वाटलं?
मी सांगू तुला आता आनंद झालाय मला.
नाही तर खरं सांगू सर, आपल्याला खूप दिवसापासून वेळ नव्हता.
तू क्या मेरे को छोटा मोटा आदमी समझा रहे? हाँ, बहुत बिजी आदमी हूँ रे मैं.
पण आज हे नियोजन झालं, खूप चांगलं वाटलं मित्रांनो.
ज्यांना गावातील सर्व लोक अमन सर म्हणतात, ते actually ते VI कंपनीचे मालक आहेत. तर आपण त्यांचे ओपिनियन घेऊ, त्यांचं याबद्दल काय मत आहे. VI मध्ये कुठं पण प्रॉब्लेम आले, बिनधास्त त्यांना कॉल करायचा. त्यांचा नंबर पण सांगून देतो.
नंबर बोल उसका.
या इकडे.
VI number
बोला सर.
बस काही नाही, आज खूप दिवसानंतर तसं प्लॅन खूप दिवसाचा होता आमचा की बा पार्टी करायची, पार्टी करायची.
अच्छा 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 अच्छा, ठीक है.
पण ते कशा तरी म्हणजे काही ना काही कारणामुळे ते पोस्टपोन होत राहिलं, पुढे पुढे घेत राहिलं. पण आज कसं आहे, आज आमचा फुल प्लॅन झालेला होता की आज काहीही झालं तरी आपल्याला आज पार्टी करायची म्हणजे करायची. आज आमच्या गावामध्ये लग्न समारंभ सोहळा होता, पण तिथं न जाता आम्ही आज पार्टीचं आयोजन केलं.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
त्याच्यामुळे खूप दिवसानंतर पार्टी केली तर चला चांगलं वाटत आहे, बरं वाटत आहे. तर आता आपण भेटणार आहोत विकुनखेड येथील गाडी मालक, लक्ष्मी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक Aditya Tayde यांना. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की बाबा त्यांनी पार्टी कशी केली आणि त्यांना काय वाटलं, कशी मजा केली, काय केलं, त्यांना विचारू. चला तर आदित्य भाऊ, असे फिरा, आज तुम्हाला पार्टी केली तुम्ही गावामध्ये.
सक्सेस आजच झालं.
बात तो सही.
तर आज सक्सेस झालं त्या कारणानं म्हणजे सर्वांच्या भेटीगाठी पण झाल्या आणि सर्वांना वेळ पण मिळाला. तर त्याबद्दल आम्हाला असं खूपच आनंद होत आहे, खूप असं मन असं रमल्यासारखं वाटत आहे आणि मोसम पण खूप असा छान आहे, पाणी पडत आहे थोडं थोडं.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रही है यहाँ पे.
तर आता आपण भेटणार आहे आमच्या गावात सर्वात जास्त बकरे असणारे, ज्यांच्याकडे सर्वात जास्त बकरे, 100हून पण अधिक बकरे आहेत. लाखो दिलो की धडकन ते फक्त त्यांची बकऱ्यामुळे आहे. तर आपण त्यांचे दोन शब्द बोलून पाहून घेऊया की त्यांना कसं वाटत आहे.
त्यांचं नाव
चला या.
आपकी तारीफ.
आपलं नाव सांगा.
सन्नी भाऊ सिरसाट.
तर तुम्हाला पार्टी करून कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
आणखी काही?
आणखी काय, तुम्ही जे विचारता ते सांगणार आहे.
तुमच्या बकऱ्याबद्दल काही सांगा.
बकऱ्याबद्दल काय सांगणार आहे? बकऱ्या आता
आपल्याकडे एकूण किती बकरे आहेत?
आपल्याकडं एकूण बकऱ्या 70 आहे.
कॅमेरा इकडे पण बोला.
हा कॅमेरा इकडे बोलू ना, तुम्ही बोला ना पहिले.
ठीक आहे. तर आता आपलं काय चालू आहे?
पार्टी.
सध्या तर दातातच काडी घालत आहे ना. तुम्हाला काय वाटलं?
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
आपल्या गावामधील एकतर्फा आशिक साजन भाऊ शिरसाट, आता आपण यांचं ओपिनियन घेऊया की त्यांना कसं वाटलं. चला साजन भाऊ, आज आपल्या गावामध्ये आपण पार्टीचं आयोजन केलेलं आहे. भाजी कशी झाली? भाजीबद्दल सांगा मला. भाजी आचार्यांचं नाव काय होतं?
एक नंबर झाली आहे. युक्ती भवनकडे ते माझे मामा.
ते कुठं आहे?
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
आणखी मामा ते इथे आजची भाजी मी बोट चुक चुक खाल्ली.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
आजच्या कार्यक्रमाचे आचारी त्यांनी काय केलं आणि त्यांचं मत काय आहे? चला विकी भाऊ, तुम्ही आजच्या कार्यक्रमाचे आचारी आहात, तर तुम्हाला काय वाटलं, कसा अनुभव आला सांगा. खरं
अरे कहना क्या चाहते हो?
खरं सांगा, जे काही तुमचं आहे ते खरं खरं सांगा.
अरे तर हराम करो, याच्यात एक पिस्तूल ठेवला का तुम्हाला?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मी दिवसभर मी हॉटेल सोडून आलो, माझ्या गाडीत कंटक मध्ये 50 रुपये पेट्रोल टाकून मी कॅना आणलाय आणि याच्यात पाय पीस दिसते का तुम्हाला? दिसते का पीस? काय आहे याच्यात?
नहीं.
मी याच्यात.
गजब बेइज्जती. खत्म, bye bye, tata, good bye, गया.